आज मी तुम्हाला एक चांगली बातमी सांगणार आहे. कमलनयन बजाज हॉस्पिटलची आरोग्य सहयोगी सेवा आता दिवसाचे 24 तास आणि आठवड्याचे 7ही दिवस उपलब्ध असणार आहे. आपण आणि आपल्या आजूबाजूच्या व्यक्ती अनेकदा वैद्यकीय संकटात सापडतात. अचानक आजारपण, छातीत किंवा पोटात दुखणं, अपचन, इन्फेक्शन किंवा रात्री अपरात्री तातडीने वैद्यकीय सल्ल्याची गरज भासणं. पण अशा वेळी नेमकं काय करायचं, कुणाला विचारायचं हेच कळत नाही. पण आता काळजी करायची काहीच गरज नाहीये, कारण आरोग्य सहयोग आपल्या सोबत आहे. ही एक 24 तास उपलब्ध असलेली वैद्यकीय हेल्पलाईन आहे, जिथे तुम्ही कोणत्याही वेळी फोन करून वैद्यकीय सल्ला घेऊ शकता. अगदी कुठलाही त्रास झाला तरी तज्ज्ञ डॉक्टर फोनवर तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि गरज असल्यास औषधांचं प्रिस्क्रिप्शनही देतील. अशा सेवेची सुरुवात रात्रीच्या वेळेसाठी झाली होती, जेव्हा डॉक्टर आणि रुग्णालय सहज उपलब्ध नसतात. पण मोठा प्रतिसाद मिळाल्यानंतर आता ही सेवा 24 तास उपलब्ध करण्यात आली आहे. गंभीर परिस्थितीत जेव्हा रुग्णालय गाठायला वेळ लागतो, तेव्हा आरोग्य सहयोगचा हा सल्ला जीवन वाचवणारा ठरू शकतो. कमलनयन बजाज हॉस्पिटलचा हा सामाजिक उपक्रम तुमची काळजी घेतो, आपल्या आरोग्याची, आपल्या वेळेची आणि आपल्या सुरक्षिततेची. लक्षात ठेवा, आरोग्य सहयोग तुमच्या सोबत आहे, कधीही आणि कुठेही. आरोग्य सहयोगचा क्रमांक आहे 9607991719.